महावितरणचे 2285 कंत्राटी कामगार कायम करा, माननीय कोर्टाचे आदेश. महावितरणमधील वीज कंत्राटी कामगारांना कायम करावे या मागणीसाठी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघानं 2012 साली माननीय मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत 5656/2012 ही याचिका दाखल केली होती. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानं हे प्रकरण माननीय औद्योगिक न्यायालय ठाणे येथे वर्ग करण्यात आलं. एकूण 2285 कामगार यात असून सातत्यपूर्ण 13 वर्षांच्या कायदेशीर लढ्यानंतर 17 जून रोजी माननीय न्यायाधीश SZ Sonbhadre यांनी ऐतिहासिक अवॉर्ड जाहीर केला होता. सदरील माननीय कोर्टाचा अवॉर्ड अर्थात निकाल बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी माननीय LY Bhujbal, कामगार उपायुक्त, महाराष्ट्र शासन, औद्योगिक विवाद यांनी अधिकृतरित्या संघटनेला दिला. यावेळेस संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात, सरचिटणीस सचिन मेंगाळे, उपसरचिटणीस राहुल बोडके, संघटक सचिव उमेश आनेराव, त्याचबरोबर कोषाध्यक्ष सागर पवार माननीय कामगार आयुक्त कार्यालय मुंबई येथे उपस्थित होते. निकालामधील महत्त्वपूर्ण मुद्दे: महावितरण विभागातील कंत्राटी कामगार हे प्रत्यक्ष आणि कायम कामगार मानले जातील. कंत्राटदार ही व्यवस्था केवळ नाममात्र अथवा बनावट असल्याचं न्यायालयाने मान्य केलं आहे. सन 2012 पासून आतापर्यंतच्या कालावधीत महावितरणाच्या कायम कामगारांप्रमाणे वेतन, भत्ते, सर्व तदनुषंगिक लाभ फरकासह देण्याचे आदेश. 6 महिन्यांच्या आत अनुषंगिक लाभ न दिल्यास प्रलंबित रकमेवर 5% व्याज देणं बंधनकारक. या निकालामुळे कंत्राटीकरणाच्या चुकीच्या प्रवृत्तीवर प्रभावी नियंत्रण येणार असून कंत्राटदार आणि मुख्य नियोक्ता या दोघांनाही जबाबदार धरण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रकरणात कामगारांकडून 10 तर व्यवस्थापनाकडून 2 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेत. या दीर्घ लढ्यात संघटनेच्या वतीनं मुंबईचे ज्येष्ठ ॲडव्होकेट विजय पांडुरंग वैद्य, ॲडव्होकेट बाळासाहेब देसाई आणि ॲडव्होकेट शिरीष राणे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. व्यवस्थापनाकडून ॲडव्होकेट LR Mohite यांनी बाजू पाहिली. संघटनेची भूमिका आणि प्रक्रिया. संघटनेचे मार्गदर्शक माननीय अण्णा देसाई यांनी नमूद केले की न्यायदेवता न्याय देते यावर राज्यातील सर्व प्रकारचे कंत्राटी कामगार आता विश्वास ठेवतील. संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात यांनी व्यक्त केले, ही ऐतिहासिक विजयकथा असून अनेकांनी कंत्राटी कामगारांची चेष्टा केली, त्यांना हा निकाल एक चपराक आहे. ज्यांनी भारतीय मजदूर संघावर विश्वास ठेवला त्यांचा विजय झाला. सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी सांगितलं, हा निकाल देशभरातील कंत्राटी कामगार चळवळीसाठी मैलाचा दगड ठरणार आहे. प्रलंबित कंत्राटी कामगारांना न्याय देण्यासाठी भारतीय मजदूर संघ कटिबद्ध आहे. निलेश खरात, प्रदेशाध्यक्ष, 9822418395.
सचिन मेंगाळे, प्रदेश सरचिटणीस, 9422037029. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ.
सभी भाइयों और बहनों को भारतीय मजदूर संघ की तरफ से मुंबई लेबर कमिश्नर के ऑफिस के सामने हम आपको एड्रेस कर रहे हैं. आज का दिन एक संविदा कर्मी के लिए, कॉन्ट्रैक्ट कर्मी के लिए सबसे महत्वपूर्ण दिन रहेगा, सबसे हिस्टोरिकल दिन रहेगा. ये दिन की बात बताना चाहता हूँ, इसी वास्ते हम यहाँ पर इकट्ठा हुए हैं. हमारे साथ में है महाराष्ट्र में रहने वाले कंत्राटी कामगार संघ के सभी पदाधिकारी, कार्यकर्ता यहाँ पर हमारे साथ में उपस्थित हैं. 2012 साल में कॉन्ट्रैक्ट में काम करने वाले लोग जो वेकेंट पोस्ट के अगेंस्ट काम करते थे, उनको परमानेंट कर दीजिए, ऐसी डिमांड हमने प्रशासन के सामने रखी थी. प्रशासन ने इनकार कर दिया. तभी मुंबई हाई कोर्ट में हम गए. मुंबई हाई कोर्ट में ये सभी ट्रायल के लिए नीचे ठाणे कोर्ट में भेजा. ठाणे कोर्ट के द्वारा आया हुआ निकाल, निर्णय जो है, आज अवार्ड के रूप में पब्लिश हुआ है. तो अवार्ड लेने के लिए हम आए हैं. इस अवार्ड में सबसे महत्वपूर्ण बात ऐसी है कि जो वेकेंट पोस्ट के अगेंस्ट काम करने वाले सभी कॉन्ट्रैक्ट के जो कर्मी है, वो MSEDCL यानी कि बिजली उद्योग के ही लोग माने जाएंगे, ऐसा उन्होंने सबसे बहुत महत्वपूर्ण निर्देश दिया है. दूसरी बात ऐसी है कि जब से ये लोग ज्वाइनिंग है, वो ज्वाइनिंग के आधार पर उनको सभी बीच का सैलरी मिलना चाहिए, कंटिन्यूटी सर्विस मिलना चाहिए, सभी लाभ जो है, बेनिफिट जो है, वो मिलने चाहिए, ऐसी दूसरा निर्णय उन्होंने दिया है. जब ये अमाउंट नहीं देंगे या ज्वाइनिंग नहीं करेंगे, तब 5% का भी ब्याज की तरतूद अवार्ड में पब्लिश हुई है. ये सभी महत्वपूर्ण अवार्ड इम्प्लीमेंटेशन के लिए सभी संगठन के सभी पदाधिकारी प्रयास में है. मैं इस माध्यम से सबको बताना चाहूँगा कि कानून का अगर सही उपयोग करते हैं तो संविदा कर्मी को, कॉन्ट्रैक्ट के सभी लोगों को भी न्याय मिल सकता है. आप सभी लोग अपने संगठन के ऊपर, भारतीय मजदूर संघ के ऊपर, अखिल भारतीय ठेका मजदूर संघ के ऊपर एक विश्वास बना कर रखिए और अपने जहाँ जहाँ पर संघर्ष करते रहिए. कल की सुबह अपनी रहेगी, ये पूर्ण विश्वास हमारा है. भारतीय मजदूर संघ की जय! भारतीय मजदूर संघ अमर रहे! भारतीय मजदूर संघ अमर रहे!
अमर रहे!
अमर रहे!
अमर रहे!
जय हिंद, जय भारत.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व वीज कंत्राटी कामगारांना सप्रेम नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व वीज कंत्राटी कामगार 2012पासून ज्या निकालाची वाट पाहत होते तो निकाल आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कामगार उपायुक्त माननीय लक्ष्मणजी भुजबळ साहेब यांच्याकडनं महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या टीमने हा अवॉर्ड स्वरूपात स्वीकारलेला आहे. कामगार मित्रांनो, 2012 साली जेव्हा महावितरण कार्यालयामध्ये भरती निघाली होती त्यावेळेस महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाने राज्यातील सर्व कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यामध्ये समावेशन झालं पाहिजे, यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये माननीय अण्णाजी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धाव घेतली होती. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसचा विचार करण्यासाठी ठाणे औद्योगिक न्यायालयाकडे ही केस पाठवली व 16 आठवड्यामध्ये याचा निकाल देण्यास सांगितले असता माननीय ठाणे औद्योगिक न्यायालयाने 16 आठवड्यामध्ये ही केस चालवण्यासाठी योग्य आहे, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे म्हणणे योग्य असून ही केस पुन्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये पाठवली आणि मग मुंबई उच्च न्यायालयाने या कोर्ट केसमधील सर्व कंत्राटी कामगारांना संरक्षण देऊन ही केस लवकरात लवकर निकाली काढावी असे आदेश ठाणे औद्योगिक न्यायालयाला दिले असता आज 2026 साली याचा निकाल दत्तपौर्णिमा 4 डिसेंबर रोजी झालेला आहे आणि हा अवॉर्ड आज आपल्या स्वरूपाकडे आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. महावितरण कंपनीला याच्यामध्ये आदेशित केलेले आहेत की हे सर्व कंत्राटी कामगार जे आहेत यांना कायमस्वरूपी समजण्यात यावे आणि यांना कायमस्वरूपी दर्जा देऊन यांना 2012पासूनचे सर्व वेतन, बोनस, इतर सर्व भत्ते, अनुषंगिक सर्व लाभ हे या सर्व कंत्राटी कामगारांना येत्या 6 महिन्याच्या आत देण्यात यावेत. 6 महिन्याच्या आत हे सर्व लाभ, हे पैसे न दिल्यास या सर्व कामगारांच्या पैशावरती 5% व्याज हे त्या ठिकाणी लावण्यात यावे. कामगार मित्रांनो, सर्वांनी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघावर विश्वास ठेवला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण बांद्रा औद्योगिक न्यायालयामध्ये आपल्या काही केसेस प्रलंबित आहेत. नक्कीच या केससाठी या केसचा रेफरन्स हा 100% होईल. तरी मी महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कामगारांना नम्र विनंती करतो की महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघावरती आपण विश्वास ठेवावा. हा विजय तुमच्या सर्वांच्या एकजुटीचा झालेला आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा विजय असो, भारतीय मजदूर संघाचा विजय असो. या केसमध्ये माननीय अण्णाजी देसाई यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. या केसचे प्रमुख वकील माननीय ॲडव्होकेट विजय पांडुरंग वैद्य, त्यानंतर राणेसाहेब, त्यानंतर बाळासाहेब देसाई साहेब यांनी देखील आपल्याला खूप मदत केलेली आहे. भारतीय मजदूर संघ असेल, वीज कामगार महासंघ असेल, वीज कंत्राटी कामगार महासंघ असेल, या सर्वांची कष्ट मेहनत या निकालाला आज फळाला आलेली आहे. 12 वर्षाचं एक तप या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तरी सर्व कंत्राटी कामगारांनी एकजूट राहावं, एकनिष्ठ राहावं, संघटनेच्या सर्व सूचनांचं, पुढील सूचनांचं पालन करावं, एवढीच मी हात जोडून सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भारत. भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.